ब्रह्मपुरी मतदारसंघातील सावली आणि सिंदेवाही तालुक्यातील आदिवासी बांधवांचे हक्काच्या घराचे स्वप्न अखेर पूर्ण होणार असून राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र आमदार विजय वडेट्टीवार यांच्या प्रयत्नातून आदिवासी विकास विभागाच्या शबरी घरकुल योजनेअंतर्गत एक हजार छत्तीस लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाले आहे. लवकरच सावली आणि सिंदेवाही तालुक्यातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक तालुक्यातील वास्तव्यास असलेल्या विविध समाजासाठी शासनाच्या जनकल्याणकारी योजनेअंतर्गत योजनांचा लाभ घेऊन प्रत्येक समाज विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र आमदार विजय वडेट्टीवार हे नेहमीच प्रयत्नशील असतात. दरम्यान शासनाच्या आदिवासी विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या शबरी घरकुल योजनेअंतर्गत सावली तालुक्यात तीनशे तेवीस आणि सिंदेवाही तालुक्यात सातशे तेरा असे एकूण एक हजार छत्तीस घरकुलांना मंजुरी मिळवून दिली.